प्रसारित करीत आहोत आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते आहेत योगीराज बच्चे. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा.
रसिक श्रोते हो, नमस्कार. नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा, जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात मी रेडिओ सखी गौरी मुळे आपलं मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्यासोबत आहेत वयाच्या 59व्या वर्षी योगाभ्यासाचं प्रशिक्षण घेऊन रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या तिन्ही जिल्ह्यांमध्ये योगाचा प्रसार प्रचार करणाऱ्या आणि योग प्रशिक्षण देणाऱ्या ज्येष्ठ योग शिक्षिका रमाताई जोग. रमाताई, कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
ओम.
सुरुवातीला मला तुम्हाला असं विचारायचंय की कसं होतं तुमचं बालपण?
वैद्यलावगणसारख्या 150 लोकसंख्येच्या गावामध्ये माझा जन्म झाला. त्यामुळे त्यावेळेला आमच्या गावात शाळाही नव्हती. माझे आजोबा रिटायर होऊन गावाला आले होते, तर त्यावेळेपासून शाळा सुरू झाली. ती सुद्धा मारुतीच्या देवळामध्ये चौथीपर्यंत शाळा त्यांनी सुरू केली. गाव म्हणजे इतकं खेडेगाव होतं की बैलगाडीसुद्धा नव्हती. सगळं दळण कांडण सगळं घरातल्या घरात करायचं आणि काही वाहनच नव्हतं तेव्हा. त्यावेळेला पाऊलवाट होती, पाखाड्या असायच्या, पाखाड्या चढून जायचं, पाखाड्या उतरून यायचं. पण डोली करून न्यायचं.
कोणी आजारी झाला तर डोली करून न्यावं लागायचं.
आमच्या गावापासून जवळजवळ 12 मैल लांब एवढं मालगुंड गाव होतं, वैद्यलावगणपासून मालगुंड. तर चालत आम्ही जात असो. असंच शिक्षण सगळं घेतलेलं. चौथीपर्यंत मी आमच्या गावामध्ये शिकले. तेव्हा माझी मोठी बहीण जी शिकलेली होती, फायनल झालेली होती, ती मला शिक्षिका म्हणून होती. पाचवीला सगळे विषय घरामध्ये वडिलांनी शिकवले आणि परीक्षेला मी मालगुंडला शाळेला गेले. राहायला एक मी गणपतीपुळ्याला, तिथून चालत जायची. पूर्ण समुद्र किनाऱ्यावरून रस्ता होता तो. केळकर शिक्षक होते तिथे, त्यांच्या घरी मी राहिले होते. 7ची शाळा असायची. वारा लागायचा, समुद्रावरचा वारा, आणि त्या वाऱ्यावरून आम्ही चालत सबंध शाळेला जात असे मी.
हो.
त्यावेळेला त्यांच्याकडे हिंदी सुरू झालेलं होतं आणि हिंदी विषय आमच्याकडे कोणाला काही माहिती पण नव्हता आणि तो विषय तिथे आहे हेही आम्हाला आधी माहिती नव्हतं. त्यामुळे मी बाकी सगळ्या परीक्षा दिली आणि त्याच्यामध्ये उत्तम मला मार्क होते. हिंदी पेपर हा हिंदी काही म्हणजे मै हूँ हे सुद्धा आम्हाला कोणाला माहिती नव्हतं. हिंदी पेपर बघितल्यानंतर मला त्यातलं काहीच कळेना.
मी तो कोराच्या कोरा टाकला. त्यामुळे 6वीची परीक्षा, बाकी सगळेभर मला 60-70% पुढे मार्क, हा पेपर अजिबात कोरा, गणितामध्ये जवळजवळ पैकीच्या पैकी. त्यामुळे तिथल्या शिक्षकांना प्रश्न पडला की हिला नापास दाखवावी तरी पंचायत, पास दाखवावी तर एक विषय कोराच मुळे, काही लिहिलेलंच नाही, काही येतच नव्हतं मला, तर मी लिहिणार काय, मला विषयच माहिती नाही.
पूर्ण पेपरच कोरा होता.
<laughs> पेपरच कोरा होता टाकलेला, नुसतं नाव वरती लिहिलेलं होतं, नाव नंबर. आणि मग त्यांनी शिक्षणाधिकाऱ्यांना विचारल्यावर त्यांनी सांगितले तुम्ही तिला आजारी दाखवा, तिने पेपर काहीच लिहिलेलं नाही आहे ना, आणि तिची परत परीक्षा घ्या. म्हणून मग महिनाभर मला त्यांनी हिंदी पुस्तकातले एक 15-20 धडे मला दिली, एवढ्याचा तुम्ही अभ्यास करून या. त्यामुळे त्या 15 दिवसात मी हिंदीचा अभ्यास करून व्यवस्थित तिथे जाऊन <laughs> पेपर दिला आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित उत्तीर्ण झाले. त्यामुळे ती माझी 6वीची परीक्षा मी पास म्हणून मला सर्टिफिकेट मिळालं. मग 7वीला रत्नागिरीला बिऱ्हाड केलं. घरी जे पिकत होतं ते वडील घराहून पाठवायचे, पण ते सुद्धा 3 मैल घरापासून कोळीसर फाट्यावर आम्हाला चालत यायला लागायचं.
हं, हं.
ते 3-4 मैल जवळजवळ अंतर होतं. ते एवढं सामान सुमान घेऊन स्टँडवर यायचं. ती एकच बस जयगडवरून यायची रत्नागिरीला येणारी.
हं, हं.
तिने घेतलं तर बरं, नाहीपेक्षा परत जायचं.
अरे बापरे!
जयगडातूनच गाडी भरून आली की आम्हाला मग उभी पण करायची नाही तिथे.
हो, हो.
त्यामुळे मग अशी सुद्धा दोनदा आम्ही परत गेलेली होतो. पण असं आम्ही शिक्षण ते केलं. मग त्यामुळे 7वीपासून मी रत्नागिरीला होते.
रत्नागिरीला आला.
फाटक स्कूलची तेव्हा पहिल्यांदाच 7वी शिक्षण सुरू झालं. तर 7वीनंतर मग 8वीला ॲटोमॅटिक फाटक स्कूलला जॉईन झाले. 8वी, 9वी, 10वी, 11वी. 11वी SSC होती तेव्हा.
हो, हो, हो.
म्हटलं फर्स्ट क्लास आहे, मला कुठेही 11वीला तेव्हा खूप डिमांड होता, म्हणजे नोकरीला सहजी लोकं लागत होती, मॅट्रिक झालेली लोकं तेव्हाची.
हं, हं.
त्यामुळे म्हटलं माझं शिक्षण झालं एवढं बस झालं. आणि वडिलांचं हे होतं की मुलींनी शिकलं पाहिजे पण नोकरी करावी अशी त्यांची अपेक्षा नव्हती. मॅट्रिक झाल्यानंतर नोकरी करायला 2 वर्ष होती.
18 पूर्ण झाल्याशिवाय.
18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय नोकरी नाही.
हां.
सगळ्यांनी सांगितले की मग तू GCDला बस. तेव्हा फाटक स्कूलला GCD होतं. GCD हा गव्हर्नमेंट कमर्शियल डिप्लोमा होता. माझा एक ध्येय होतं की मी माझ्या पायावर उभी राहीन. मॅट्रिकपर्यंत मला शिकवली वडिलांनी, 11वी SSC आहे मी, त्यामुळे आता मी माझ्या पायावर उभी राहणार.
आणि पूर्वी असं एक होतं आपल्या घरातल्या ज्येष्ठांचं की मुलीला जेवण आणि शिवण हे दोन्ही यायला पाहिजे.
यायलाच पाहिजे. आणि मला त्यामुळे भरतकाम, शिवणकाम सगळं आईने हाती, म्हणजे तेव्हा मशीनं नव्हती, तेव्हा हाती शिवायचं.
हो, हो, हो. हो.
पण ते हाती आमचे सगळे कपडे बिपडे सुद्धा घरीच शिवत असेल.
हं.
आई वेतून द्यायची, आज्या माझ्या शिवून द्यायच्या, त्या हाताने शिवून द्यायच्या.
हं. हाताने टाचून द्यायच्या.
हेम कशी घालायची, धावदोरा कसा घालायचा, टीप कशी घालायची, हे सगळं आम्हाला येत होतं लहानपणापासून.
हो.
थोडंफार विणकाम सुद्धा शिकवलेलं होतं.
स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी म्हणून मी शिवण क्लासला जायचं ठरवलं आणि शिवण क्लासला नाव घातलं, तिथली फी भरली, 15 दिवस गेले पण. आणि वडील नेहमी माझे रत्नागिरीला आले की शाळेत जाऊन येत असत. त्याप्रमाणे रिझल्ट लागल्यानंतर सुद्धा ते शाळेत गेले होते. शाळेत गेल्यावर सगळ्या शिक्षकांनी विचारले, कुठे घातली? तशी म्हणाले, तिने शिवण क्लासला नाव घातलं नाही. अहो काय म्हणाले, तिला शिवण क्लासला कशाला, तिला इकडे घाला ना, या GCDच्या कोर्सला घाला ना तिला. संध्याकाळचा 2-3 तासाचा फक्त कोर्स आहे, 3 तास 7 ते 10 की असं काहीतरी होता तेव्हा. तिथे मी नेहमी ऐकत असे, आमचे शिक्षक सांगायचे ते 11वीला असताना, कशी ती मुलं काही येत नाही त्यांना, इंग्लिश येत नाही, 200 मार्काचं पेपर, 2 पेपर आहेत म्हटलं, मला कसं काय येणार. क्लास सुरू होता आमच्याकडे फाटक हायस्कूलला, पण तेव्हा जे शिक्षक येत ते सांगत असत की 200 मार्काचा इंग्लिश आहे आणि ह्या मुलांना साधी वाक्यरचना सुद्धा जमत नाही.
हं.
आणि मला तर इंग्लिश बिलकुल आवडत नव्हते, बाकी सगळे विषय मला उत्तम आवडायचे.
हं, हं.
त्यामुळे ती GCDला हे सांगायचे ना सगळे लोक, काय काय त्यांना वाक्यरचना सुद्धा जमत नाही, 100 मार्काचं प्रोज आहे आणि 100 मार्काचं व्याकरण आहे नुसतं, हे सगळं ऐकलेलं होतं.
हं, हं.
म्हणून म्हटलं मी SSC जरी झालेली असली तरी त्या मार्गाकडे आपल्याला जायचं नाही. आणि एक माझं एक पहिल्यापासून असं हे आहे की ज्या क्षेत्रात मी पाऊल टाकते तिथे आपण प्रयत्न करायचा नेटाने अगदी, आणि त्याच्यामध्ये यशस्वी व्हायचं.
नेटाने पूर्ण करायचं. हं.
त्याप्रमाणे मी तो कमर्शियल डिप्लोमा पास झाले आणि तरीसुद्धा मी 17व्या वर्षी तो पास झाले.
हं.
GDC and एचच्या परीक्षेला 2 वर्ष सर्व्हिस झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्या परीक्षेला तुम्ही बसा, म्हणून मी तो फॉर्म भरला. अकाउंटन्सी ग्रुपला जी पहिल्यांदा बसली सर्व्हिसला लागल्यानंतर ती चांगल्या तऱ्हेने पास झाले.
वयाच्या 59व्या वर्षी तुम्ही योगाभ्यासाकडे वळलात, तर कसा होता तो प्रवास?
हे रिटायर झालेले होते, त्या जबाबदारीतून मी मोकळी झालेली होते.
हं.
मुलगा डॉक्टर होऊन घरी आलेला होता, त्यामुळे मुलगा असून आणि हे अशी घरात राहू शकत होती. त्यामुळे मी तो कोर्स करण्यासाठी रत्नागिरीला येऊ शकले योगाचा.
हं.
शिर्के हायस्कूलला 7 दिवसाचं शिबिर केलं, असा तो योग आला, असा तो प्रवास झाला माझा.
आता तुम्ही रत्नागिरीमध्ये तर योगाचं प्रशिक्षण तुमचं चालू आहे, तुम्ही ऑनलाईन शिकवता.
हो, हां.
टेक्नॉलॉजीप्रमाणे तुम्ही ऑफलाईन जसं घेत होता तसं आता ऑनलाईनही शिकवता. पण हे फक्त रत्नागिरीपुरतं आहे की बाहेरही तुम्ही जाता?
रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे 3 जिल्हे माझ्याकडे 12 सालापासून आहेत आणि ते आत्तापर्यंत मी ते निभावते.
रमाताई, मला श्रोत्यांना हे आवर्जून सांगायचं आहे की आत्ता तुमचं वयवर्ष 78 आहे, एकदम फिट आहात, छान योगा शिकवता तुम्ही, तुम्ही स्वतः करता.
हो हो.
आमच्या श्रोत्यांना थोडं मार्गदर्शन करा ना त्याबद्दल.
योग अशी देणगी आहे की ती ऋषी परंपरेतून आलेली देणगी आहे. ती खरी सनातन विद्या आहे. फक्त ती थोडीशी मागे पडली होती, नष्ट झाल्यासारखी झाली होती. काही प्रमाणात कुठेतरी गुरुकुलात शिकलेली लोकं होती, त्यांच्यापर्यंत ती मर्यादित राहिली होती. योग ही गोष्टच अशी आहे की तुम्हाला ती निरोगी ठेवते, नियमित करायला हवं मात्र.
रमाताई, आत्ताचं धावपळीचं जर जीवन आपण बघितलं तर व्यायाम करायला वेळच नसतो लोकांकडे, कारण घड्याळाच्या काट्यावरती लोकांचं सगळं जीवन चाललेलं आहे. पण अशा परिस्थितीत सुद्धा योग आपल्या शरीरासाठी आवश्यक आहे किंवा योगाभ्यास, योगासनं आपल्या शरीरासाठी आवश्यक आहेत. पण त्याचं महत्त्व माहीत असून सुद्धा वेळ नाही ह्या सबबीवरती लोक ती करत नाहीत. तर तुम्ही काय सांगाल श्रोत्यांना याबद्दल?
वेळ नाही ही सबब आहे. मी 7 साली जॉईन झाल्यापासून 3:30चा माझा गजर चुकलेला नाही. 3:30 वाजता उठते, 3:30 ते 5 माझा मी प्राणायाम करते. तिन्ही प्राणायाम हा महत्त्वाचा. आणि नंतर मग आसनं वगैरे किंवा क्लास, आता 5चं 5:30चा कोणाचा वर्ग घ्यायचा असेल, कोणाचं शिकवायचं असेल, त्याच्यानंतर जायची, शिबिरं घ्यायला जायची. म्हणजे 5ची शिबिरं असतात आमची, 5 ते 7 साधारण शिबिरं घेतली. शिक्षक शिबिरं घेतली तेव्हा सुद्धा 5:30 ते 7:30 असायची. पण जायचं म्हणजे आपल्याला तयारी करायला लागायची आधी, त्यामुळे 3:30चा गजर करून मी 5पर्यंत माझं पहिलं 3 त्यातले जे प्राणायाम आहेत, भस्त्रिका, कपालभाती आणि अनुलोम विलोम. तो भस्त्रिका फुफ्फुसं तुमची मजबूत आणि बळकट ठेवतं. कपालभाती प्राणायाम आहे हा सर्व तऱ्हेचे आजार बरे करतो, सर्व तऱ्हेचे. आणि अनुलोम विलोम आहे हा विशेषतः मेंदू तुमचा तल्लख ठेवणं, उत्साह तुमच्यामध्ये जागृत ठेवणं, कंटाळा येत नाही, दमायला होत नाही. सगळ्यांकडे 24च तास असतात, फक्त मला हे करायचं आहे असं जर तुम्ही मनाशी ठरवलं तर रात्री 10च्या पुढे जागायचं नाही आणि पहाटे 4च्या पुढे झोपायचं नाही. 6 तास झोप चिकार होते तुम्हाला. आणि 6 तास झोप मिळाल्यानंतर तुम्ही व्यवस्थित संपूर्ण दिवस काम करू शकता.
रमाताई, खूप छान संदेश दिला तुम्ही मुलाखतीच्या शेवटी. आज तुम्ही इथे आलात आणि तुमचा अमूल्य असा वेळ आकाशवाणीसाठी, आमच्या श्रोत्यांसाठी दिलात, त्याबद्दल आकाशवाणीच्या वतीने आणि आमच्या समस्त श्रोत्यांच्या वतीने मी तुमचे आभार मानते. नमस्कार. श्रोते हो, नवरात्र विशेष जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा या कार्यक्रमात आज आपण भेटलो ज्येष्ठ योग शिक्षिका रमाताई जोग यांना. आता या कार्यक्रमातून मी रेडिओ सखी गौरी मुळे तुमचा निरोप घेते. नमस्कार.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः.
नवरात्री निमित्त विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
आत्ताच आपण ऐकलात आकाशवाणीच्या सुवर्ण महोत्सवी रत्नागिरी केंद्र निर्मित नवरात्र विशेष कार्यक्रम जागर स्त्री शक्तीचा जागर शिक्षणाचा.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते योगीराज बच्चे.